कोण बोलला? दोघ तिघांपैकी कोण बोलला?
वही- नाही नाही, वहिनी बोलली पहिली.
मी बोलल्यानंतर ती बोलली.
ते लोक बघतली बोलतली अरे आमची का.
हा, ही माहेरची आहेत, होय होय,
हा
माहेरी आलो आम्ही आता इकडे.
माहेरी गेली होय.
तुमचा त्रिंबक
नाही, गोळवण.
गोळवण.
तिरमग हे बघा.
हा.
आम्ही गोळवण.
लाजत नाही बोला बिलाक.
मी कशाला लाजू तुझ्याशी बोलायला?
माझ्याशी नाही, कोणाकडे पण बोलायला लाजच नाही म्हणतोय.
मी कोणा वांगडा बोलायला लाजते, तुझ्या वांगडा बोलायला मी बोलते.
रान फक्त वाढलाय.
रान फक्त वाटलं वाट दिसता.
हा, आशूला बरं आहे रस्ता. तेच बोलली मी.
कुठे आहे घर?
वर.
एकदम वर.
हो, त्याका माहिती आहे, पप्पांका माहिती आहे या.
हे भोपळा ना, वेल कोणाची, तुमची काय लावलेली आहे?
हम्म, होय. नाही. हम्म.
माझ्याकडे भोपळे धरले आहेत पण ते खराब होतात तसे.
लाजल लाजल.
ते बघित राहा काय.
हो,
किती बघितले लाजाळू. आता दाखव.
हे पान बघ कसं आहे, डिझाईन वालं पान.
पाखरं बघ,
हम्म.
अरे चकली फुल आहे ते,
हो,
सगळी फुल नाही पान.
हे बघ फुल बघ.
हे गणपतीला ठेवतात शोला.
चकली पान ठेवलेला आहे.
तिकडे मुंबईला महाग मिळतात ही जुडी असते.
सकाळपासून आम्ही फिरतो. आम्ही गेलो कुजब्यात मम्मीच्या घराकडे,
हा.
हम्म.
मूळ घराकडे वरती या. मग आम्ही पाय वाट्याने चलत चलत असे रानावनातून चलत चलत आमका नेल्या.
मूळ घरात
बायकोचे माझे पाय दुखले.
हम्म.
एक ही माझी बहीण त्याका चालत चालत अशी रानात ना घेऊन चालली या.
डोंगरात.
हयसूनच आम्ही काही काजी काढूक जातो.
होय होय
होय
हैसूर.
होय.
हा,
काजी.
ह्यो असो थेट आतमध्ये गेलो काय काजी काजी दिसतात सगळं. काजी काढलो काय परत घराकडे.
काय नाही.
काय नाही, मी टाकतलं आता.
अरे चालू
चालू हा.
चालू आहे हो लगेच. नाव कोणावर
म्हणून मी बोललोय.
हा,
कोण बोलला? दोघ तिघांपैकी कोण बोलला?
वही नाही नाही, वहिनी बोलली पहिली.
ही बोलली.
मी बोलल्यानंतर ती बोलली.
ते लोक बघतली बोलतली अरे तरी बोलतो झाडावरून का. हे भारी वाटतं ना.
हम्म.
खाली आहे ना डोंगर.
अच्छा, ये अंदर का माल है.
हम्म. नाही खंय भाड्याक गेलो.
केव्हा गेलो?
मगाशी गेलो. हो, पाणी जायचं ना खाली उतरायचं काय घरीला
काय काय ते आहेत घरात.
होतो ना आम्ही बघायला.
आमच्या घराकडला.
हम्म.
त्याच्या मागे.
हे कधी झालं?
हा विलास काका.
हे कधी झालं?
लहान होतो आपण, भरपूर लहान होतो.
चल, तो इथे आलाच नाही कधी.
आलाय.
इलो होय, दोन तीन वेळा गेलो.
आला येतो.
तेव्हा आम्ही होतो.
हा.
नाही नाही नाही
हो.
मग
अरे
नाही
चल रे, काय पण सांगते, असं झालंच नाही.
लहानपणी एकदा असताना तेव्हा.
नाही, तुम्ही असताना असं मला पण नाही आठवत.
अरे अशू हो तुला.
नाही गो, ही नव्हती.
हम्म, नाही.
आम्ही धरू.
हो, ह्याच्या वांगडा इल्लेलो
अगं आता हल्लीच नाही सांगते, मी लहान होते तेव्हा.
मग.
तू कधी तर पण सांग. अरे एकदा इथेच आलेलो.
बघ आठवलं ना तुला? आलेलं.
मी बोलते.
हो नमस्कार, बरे आहात ना?
बरे बरे.
दरवाजा कधी माहिती आहे मला वाटतं पंधरा दिवसापूर्वी मी ह्याला गेलो होतो ना आचऱ्याला.
हा हा
ते पंधरा दिवस ना तरी आठ दहा दिवस समजा. दरवाजा खुल्ला होता, पण त्या रिक्षावाला घाई होती ना. मग म्हटलं आमच्या इथे पाहुणे आहेत, म्हटलं पाच मिनटं जाऊन येऊया.
हा घराकडे मग यायचं होता ना.
हो तेच ना.
ते सांगतायत ते काय त्या रिक्षावाले.
हां, बाकी बरं आहे ना?
रिक्षावाला
हो.
हो, चप्पल हे ठेवडे.
नाही, त्याला काय सीझन असते ना, सीझनमध्ये थांबत नाही ना.
नाही नाही, बरोबर आहे,
असं नाही बरं, असं नाही.
हा
बरोबर आहे.
इकडे काय गणपती वगैरे केला काय नाही ना अजून?
नाही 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 गणपती एका झेपा गयो.
हम्म. होय, ते सगळ्या गोष्टी हां.
आम्ही करू हो एका झपात.
मुंबईत येत नाहीस की आता तुम्ही?
हा.
मुंबईत येणारच नाही.
किती किती तुम्ही खंय गेला तर येवाच नाही आम्ही मुंबई.
हा यायचं ना आता. आम्ही मी झाले मग एकोणीस तारखे गेले.
मे महिन्यात लग्न झाला. हम्म.
आमका आता जाऊ जाया.
गण गणपती केला.
हम्म गणपती.
तकडे केला असते का?
नाही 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 हय आठवड्यातच.
काय एवढाच नाही करायचं.
हा आठवड्या एवढ्यात नाही करायचं.
नको नको, पाणी नको, सगळं घेऊन फक्त एवढी घाटी चढा नेलो बस.
पाणी घेतला नाही या.
बोल, काय बोलायचं आहे तुला?
काय नाही बाबा.
हा बोल ना.
काय नाही. काय नाही बोलायचा.
अरे काय पण बोल.
काय पण बोल.
असं काय पण बोलायचं.
वहिनीकच बोलायचा.
बोल बोल बोल.
काय पण.
अरे अशी काय?
तूच बोलवायची.
अरे जेवण काय केलंय?
जेवण डाळ केलंय.
हा आणि आणि
डाळ केलंय, भाजी, परत बी भाजी आणि ह्या ह्या
हा
तुम्ही जेवणार आहे?
भेंडी.
हा
सण सण
विचार, जेवणार काय?
हा
जेवणार.
जेवण
मोदक मोदक नाही
मोदक नाही आज.
एवढं
आज नाही मोदक.
नाही, पहिले दिवशी.
मग कधी केलं? मग साहेब पाठवायचे होते ना, मी होते घराकडे.
हम्म.
हे बघलं असतं ना काय.
नेणारा कोण होता ना.
अरे पण फोन तरी करायचो ना, मग मी येलो असतो गाडी घेऊन.
हा हा.
रिक्षा चालवण्याचे ते.
मी नाही.
तू ते काय आमचंच आहे. काय माहिती.
मम्मी असं रे, तुझं नाव सांग.
यश सोमा पसंबकर.
हा
यश सोमा पसंबकर.
अच्छा, शाळे शाळेचं पण नाव सांग सगळं.
शाळा शाळा
यशवंत चांदी सावंत विद्या मंदिर.
आणि टीचरचं नाव
हा आता हे तुझे व्हिडिओ आहे ना टी व्हीवर, you यूट्यूबवर
हां.
हो चाय.
you मुंबईचा Ashu चॅनल बघायचा.
मुंबईच्या आशूच्या चॅनलवर येणार.
तू असतलच ते तू. हा काय किती दस?
तिसरी.
तिसरी. बाईंचं नाव सांग.
आणि phone number
Vaishali teacher.
Vaishali teacher. आणि टीचर कोण होत?
ती ती दुसरी तिला पण विचारा.
हां हां.
टीचर कोण होत?
वैशाली टीचर.
आणि गुरुजी कोण होत?
गुरुजी कोण नाही.
गुरुजी कोण नाही, फक्त बाईच शिकवतात.
चांगला. मग मी पण येणार.
तुझं नाव सांग.
म्हणजे विचारते हो हो.
हर्षिका माईकाडे.
तू किती दस?
पहिलीत.
पहिलीत. तुझ्या त्या बाईंचं नाव काय?
शिल्पा टीचर.
अच्छा,
हे हे घे.
ये इकडे इकडे यावा, इकडे यावा, हे घ्यावा.
Thank you.
हा, त्याला एक दे. धर.
हा, ही माहेरची होय होय.
हा?
माहेरी आलो आम्ही आता इकडेच.
माहेरी गेली.
तुमचा त्रिंबक?
नाही, गोळवण.
गोळवण.
त्रिंबक हे बघा.
आम्ही त्रिंबक.
हा.
आम्ही गोळवण.
आणि कर काय.
<laughs> बाजून चालन करू. काय आहे ना, चढाक आमका नाही गावत, आमका उतरा उतार आवडता. हा, डोंगर उतरूक उतरूक लय बरा वाटता, चढताना नाकी नऊ येतात.
आता उतराच.
हा, तू मात्र आमका सावकाश आणि चांगलोच रस्तो दाखव, नाहीतर असो असो उतरतले डायरेक्टली मुंबईतच पोचतलो नाहीतर.
येऊन दे वहिनी, येऊन दे.
हा, येतली ती, ती का हाय सांभाळूक.
ही पण मस्त जागा आहे फोटोसाठी.
काढ फोटो बाबा काढ, आत्याचा काढ, ती पोज पण देईल तुला <laughs> गावची.
लाजत नाही बोला बिलाक.
मी कशाला लाजू तुझ्याशी बोलायला?
माझ्याशी नाही, कोणाकडे पण बोलायला लाजच नाही म्हणतोय.
मी कोणा वांगडा बोलायला लाजते, तुझ्या वांगडा बोलायला मी बोलते.
असाच आहे बोला, ऐकलं सायली?
हम्म.
असंच बोला काय माणूस.
मग
मग ओळख नसली तरी बोलायचा.
म्हणजे ती आत्या बोलते, तुझी ओळख नाही तरी पण तू बोलते. आत्याचं म्हणणं तेच होतं.
तिला तसं नाही म्हणायचं होतं.
तसं नाही म्हणायचं, म्हणजे ओळख नसली ना तरी बोलायचा.
बघितलं. हिला घर
लोका येड्यात काढू दे.
शेवाळ बघ किती आहे.
मग
जाऊया डायरेक्ट घरंगळत खाली.
धरलाय पाऊस.
धरलाय.
होय, पाऊस भरला.
गेट
मस्त आहे ना?
गेट बघ, गेट हा मस्त. अळूचं पान बघ एवढं मोठं.
हा, अळूची आहेत नाही पानं? हा, मोठी आहेत ग.
किती का?
हा.
का पीठ व्हाया किती?
अळू दाखव.
दाखवला बघ ना, एवढा मोठा दिसणार नाही का ऑडियन्सला तुझ्या?
इथून फोटो निघेल का मला? कसं वाटतंय बघ फ्रेम जरा.
हे आळूची नाही, शोची आहे.
कसं वाटतंय?
हा, मस्त.
फोटो निघेल?
हा, निघेल.
काढू.
बकवासी आहे.
नाही, बरोबर नाही वाटत आहे.
दोघे नवरा बायको या या करा या, सांभाळून ना नवरीला सावकाशाना. हा, चला या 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 पुढे या, नवरा नवरी पुढे या.
दार लावायचा नाही तर आड करायचं.
ढोरा घुसतली ना.
म्हणून
पण माका एक पण ढोरा दिसली नाही खंय.
डोरा दी एक्सप्लोरर.
अगं ढोरा सकाळची येतात तिकडे, आता संध्याकाळची काय बांधून ठेवतात, एक टाइम सोडतात.
अच्छा हा बरोबर कळालं का?
असा वरती पूर्ण काळोख आहे, काळे ढग आहेत आणि माझ्या आणि अशी हिरवा हिरवा आहे आणि एका साईडने सूर्य असा पडतोय.
दिसत नाहीत पण. हम्म.
तर असे दृश्य मला
हे बघ अशी फ्रेम छान वाटते, अशी तुझा फोटो मस्त येईल.
हा काय, आणि कसं लांबून डोंगर पण भारी दिसतंय.
हा
हे फक्त कोकणातच बघायला भेटणार तुम्हाला.
हा माहितीये, फॉग पण आहे. हो
होय होय.
तोरण खातात काय?
हम्म.
नाही.
नाही नाही, ही शोची झाडं असतात गोये, शोची अशी ना तुळशी पुढे तुळशी लावायची असतात ती.
फुलं आहे ना ती.
हम्म.
पाहिजेल तुला, घेते.
कशा
शोला लाव ना.
ही मेहंदी आहे वाटतं ही.
दे बंद करतो व्लॉग.
चायनल कुठला विचार.
तुम्ही फिरान इलास, आम्ही चालत इलो बघ.
हा
<laughs>
हो, तुमचं चॅनल कुठलं?
हा mumbaichaashu.
चॅनल कुठलं विचारता.
<laughs>
तर मित्रांनो, हा खूप रॅन्डम व्लॉग होता, तुम्हाला नक्कीच आवडला असेल.
त्याच्या कोण आणायचो?
खूप रॅन्डम होता. तर हा व्लॉग मी इथेच संपवतो. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत लाईक करा.